पाळ ग सईबाई ग बाई, जनक नागराला गेला बाई गेला ग गेला बाई गेला. नागराच्या ताशी ग सईबाई ग बाई, सीता सापडली त्याला बाई त्याला ग त्याला बाई त्याला. बोल जनक राजा ग सईबाई ग बाई, सीता कोणाला द्यावाई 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 द्यावाई. दशरथ याई ग सईबाई ग बाई, राम साजा त्या जावाई जवाई जवाई जवाई.
सापडली ती.
नागराच्या ताशी ग सईबाई ग बाई, सीता सापडली पेटी बाई पेटी ग पेटी बाई पेटी. बोल जनक राजा ग सईबाई ग बाई, माईली मला नव्हती पहिली कार पहिली कार ग कार पहिली कार.
मला नव्हती पहिली कार. नागराच्या ताशी सीता सापडली म्हण.
नागराच्या ताशी ग सईबाई ग बाई, सीता सापडली हार बाई हार ग हार बाई हार. बोल जनक राजा ग सईबाई ग बाई, सीता कोणाला द्यावाई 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 द्यावाई. दशरथ याई ग सईबाई ग बाई, राम साजा त्या जवाई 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 जवाई. बोल जनक रा आवेद्या नगरात ग सईबाई ग बाई, नाद दुगिंदीचा येतो बाई येतो ग येतो बाई येतो. जन जनक बोल जनक राजा ग सईबाई ग बाई, दशरथ यैवतो यैवतो गवतो यैवतो. आवेद्या नगरात ग सईबाई ग बाई, नाद दुगिंदीचा आला बायाला गाला बायाला. बोल जनक राजा ग सईबाई ग बाई, दशरथ येई झाला बाई झाला ग झाला बाई झाला. दशरथ येई झाला बाई झाला ग झाला बाई झाला. आवेद्या नगरात ग सईबाई ग बाई, आहे मंडपचे मंडप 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 मंडप, आहे मात्याचे मंडप मंडप. चुकली.